भावा बहिणींनो काय कर्मा नाही झाले मला सकाळ सकाळ,
ते तेवढं
काहीच कर्मा नाही काहीच.
गाडी काढ, गाडी काढ.
कारण की ह्या टायमाला आम्ही आईला बाहेर आणायचो. आव्या मी आव्या कुठं चाललाय र?
खड्डे होते त्यांचे. खट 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 जावा करून.
तिकडं तुमचं तुमच्या दाजीला मी आधीच बोलवत होती या या म्हणून, पण तुमच्या दाजीला आईला शेवट पोचवायला यायचं होतं, म्हणून तुमचं दाजी आलं शेवट. होय,
काय वाटलं का तरी?
सासूबाईला या या म्हणायची, भेटून जा. काल आव्याला मला ह्या टायमाला बाहेर काढायला लावलं होतं, ह्या का नाही राव्या? ह्या टायमाला आम्ही तिला बाहेर आणले होते बाथरूमला. तिच्या बाथरूमच्या खुर्चीवर मी बसली. काय कर्म नाही काय व्हाय नाही, माझं लय येड्यावानी झाले भावा बहिणींना काय सांग. ते खाट देऊन ये मम्मीची मग तिकडे. हा काल खाट आणली होती. भावा बहिणींना सगळ्याच्या प्रश्नाचं उत्तर मी देणार. कोण ही म्हणतंय कोण ते म्हणतंय, घरची बी अशी म्हणतात तशी म्हणतात, पण सगळे आहे ना सगळं मला आई बोलली सगळं. तुम्हाला मी खोटं बोलणार नाही. आज तिचं वारं ऐकत असेल, मी एक एक शब्द तुम्हाला सांगते, खरं बोलणार, अजिबात एक शब्द मी तिला खोटं बोलणार नाही तुम्हाला. आणि मी बोलणार मी सगळ्यांविषयी मला आई बोलली होती सगळ्यांविषयी. आता ज्यावेळेस आई होते ना त्यावेळेस वादविवाद झाला, आता तुम्ही बघितला स्वतः. भावा बहिणी आता ह्याला आणि त्याला दोष देऊन काय ती माघारी येणार नाही बरं का, पहिली गोष्ट. आणि खरं सत्य म्हणजे मी तुम्हाला सांगते, दिवस उगावला मी खोटं बोलणार नाही. आईचं कसं होतं माहिती आहे का, तिच्या लेकांना बोलायला तिला आवडत नव्हतं कधीच. तिच्या जर लेकांना कोणी बोललं ना तिला अजिबात आवडत नव्हतं, अजिबात. आणि तुम्हाला सांगते शेवटच्या क्षणी जायच्या टायमाला आहे ना तिनं तिच्या लेकाला माफ केलं. मग आपण कोणी सांगायचं, बरोबर आहे का? आपण राग रुसवा धरून काय करायचं? ज्या टायमाला तुम्हाला सांगते ते चांगले व्यवस्थित होते, म्हणजे आम्ही सकाळी त्याला बाथरूमवर नाही आले त्यावेळेस तुम्हाला सांगते राजाला हातात हात घेऊन बोलत होती, रडली. फक्त तिचं एकच एकच तिचं सकाळपासून चाललेलं की तुमच्या पैशाला यश नाही देवाने दिलं, तुमच्या पैशाला यश देवाने नाही दिलं, असंच म्हणायची आणि रडायची. तर तिला म्हणलं की रडू नको अगं आई, रडून म्हणलं कुणाचंही झालेलं आहे, म्हणलं तुला नाही काय होत, म्हणलं नाही काय होऊ देणार म्हणलं तुला. पण ती काय म्हणायची दिसून आल्यासारखं म्हणायची संपलंय माझं सगळं.
आणि परवाच्या रात्री तुम्हाला सांगते दीड वाजल्यापासून आम्ही जागा होतो. दीड वाजल्यापासून माझ्या संग बोलली ती आव्या. मी शेवट आव्याला तुम्हाला सांगते त्याला झोप कंट्रोल व्हायना तर तिच्या पायथ्याला तो असं डोकं ठेवून झोपला. आणि मी पहाटे पहाटे तुम्हाला सांगते तीन मी झोपलो, मी खाली झोपते पण मी तिला बेडवर घेऊन झोपली. तिनं मला मिठी मारून झोपली होती ती मला. आता काय झालं आणि काय नाही ते परमेश्वर माहिती आहे. आणि ती कसं आहे माहिती आहे का, आता कोण म्हणतं की वाईट झालं, कोण म्हणतं चांगलं झालं, पण आता का माझा जर दृष्टिकोनात जर म्हणायला गेलं का ना ते वाईट पण झालं आणि असं वाटतं की ते चांगलं पण झालं. कारण की तिचा जे आत्मा जी तडपणारा तडपडत होता ना, तिचा आत्मा भरपूर तडपडत होता, भरपूर भरपूर सांगू शकत नाही इतका ती तडपड तडपड तिचा जीव होत होता. आता हे विषय ऑपरेशनचा बी कसं झालं माहिती आहे का, ऑपरेशन केलं तरी बी धोका धोका झाला ना, ऑपरेशन नाही केलं तरी बी धोका झाला असता. ऑपरेशनच्या आधी ज्या टायमाला ते घरी होते ना त्या टायमाला पूर्ण शरीर तिचं थंड पडायचं,
आव्या मिसरीची पुडी आण नाही.
थंड पडायचं, पूर्ण गार शरीर पडायचं गार. त्या टायमाला सुद्धा तिला ऑपरेशनच्या आधी सुद्धा तुम्हाला सांगते तिला असं झटका आलं होतं, अशीच गप पडली होती. कर्नाटकला न्या म्हणजे तुम्हाला सांगते कर्नाटकला न्यायच्या आधी आहे ना ती अशीच गार पडायची, गार गार पडली ना अशीच शांत पडली होती एक दोन वेळेस. तर मी तुम्हाला सांगितलं पण होतं की ती एक दोन वेळेस शांत पडली होती. त्यामुळे आता हे पटापट कसं आहे माहिती आहे का, किती केलं तर आम्ही अज्ञान आहे, आपल्याला काही एवढी बुद्धी नाही किंवा अज्ञान नाही कुठल्या गोष्टीची. ज्यामुळे ज्या जे योग्य वाटलं हे आम्ही म्हणजे पटापट करण्याच्या गोष्टी केल्या. पण नाही, शेवटी देवाला कसं आहे माहिती आहे का, जे तिच्या नशिबात होतं ते होणारच होतं आणि ते झालं. फक्त एवढंच की देवाने तर वडील नेलं होतं, पण आईचा तरी आधार ठेवायचा होता बरं का, पण नाही ठेवला देवाने आईचा बी आधार, ती बी घेऊन गेला. ते म्हणतात ना ज्या माणसाच्या आपण लय जवळ असतो ना त्या माणसाची आपल्याला शोन्याशाने आठवण येते. आता रात्री मी झोपली, मी रात्री लवकरच झोपली होती, कारण की मला एवढं माझं डोकं हिमतीन दुखत होतं ना, आणि मला असं वाटत नाही, म्हणजे रात्री मला असं वाटलंच नाही, मला असं वाटलं आईला मी जेवण ही देऊन गोळ्या देऊन मी तिला झोपवली.
आज सहा रुपयाच्या दोन पुड्या. अरे तीन ला असू दे एक, सहा रुपयाच्या दोन येतील ना.
कशाच्या पुढे
मिसरीच्या पुड्या सहा रुपयाच्या दोन.
आव्या तर जाऊन शेजारी बसलेला होता. आता पुरे तुम्हाला सांगते तिचं आणि माझं जे बोलणं झालं होतं ना, तिचं आणि माझं बोलणं काय झालं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार भावा बहिणी.
तीन नको.
एक एक गोष्ट तिनं मला म्हणजे अशी
दातात नको जाऊ. मग घे.
सांगितली. आणि ते म्हणतात ना आईबापाच्या माघारी माय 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 माहेर सुटतं आईबापाच्या माघारी, पण ती माहेरची वाट काय पेटावले ग बाय का.
हा?
ते चांगलं होतं की अहो साड्याचं. काल साड्या आणल्या होत्या तिला. आणि काल शेवटची साडी तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, पार ही करायच्या आधी शेवटची साडी तिला आणली. माझ्या चॉईसची नव्हती, तुमच्या दाजीच्या चॉईसची होती, नव्हती तिच्या चॉईसची. कारण की जर बारीला साड्या आणायच्या म्हणल्यावर तिची आणि माझी चॉईस असायची, पण ह्या बारीची चॉईस तुमच्या दाजींची होती. शेवटची साडी तिला आणली. नाही तर प्रत्येक सणाला तिला काय ते सणाला मी साडी घ्यायची. मला सारखी म्हणायची, योगा तू साडी घेतलेली, त्या लाडक्या बहिणीची साडी आलेली, माझ्या मी अंगाला नाही लावली अगं, मी अगं अंगाला नाही लावल्या. तिचं ब्लाऊज आणि हिन ठेवलेलं शिवलेलं तसंच आहे. मला म्हणत होते काल ते साड्या द्या म्हणून, पण मी नाही त्या दिल्या भावा बहिणीने ती साडी. मी साडी नाही दिली ती. तिच्या प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला सांगते इतका जीव होता ना ह्या भांड्यातनी. ती भांडे सुद्धा घासून ठेवले ती मी तिच्या भांड्यातनी लय कशात ना. आणि तो का तिकडे ते गादी टाकली ना, ते गादी ती काय म्हणली माहिती आहे का, तो का तिकडे ती गादी ही आहे, त्या गादीवर ती झोपायची. म्हणली की मी जर म्हणली माझं नीट पाय जर मला आला, मी नीट झाली का नाही पहिली म्हणली ह्याला व वड्याला नेऊन म्हणली फेकून येते, वड्याला नेऊन फेकून येते मला म्हणली. तर म्हणलं की अगं आय त्याला कशाला म्हणलं फेकायचं, तू कशाला एवढं टेन्शन घेते गं म्हणलं. असे बसायचे का असे अंगणात बसायचे आणि म्हणायचे कसलं झालंय कसलं झालंय, मी असं तर असं झालं असतं. कुठं चाललाय रे तुम्ही?
कडी लावली बाहेर.
तर आता ह्याला त्याला दोष देण्यात काहीच अर्थ नाही. काय म्हणायचं दाजी तुम्हाला, ह्याला त्याला दोष देण्यात काहीच अर्थ नाही म्हणलं.
काय अर्थ आहे राव?
आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, होणाऱ्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत त्या, आणि जे वादविवाद झाला ना हे पण तुम्हाला दिसलेलंच आहे, त्यात काय वादविवाद नाहीच. पण कसं असतं ते आता वर्ण देवाने दोरी तोडलेली होती त्या दिवशी, ते जे होणार होतं ते होणारच होतं. पण ते कसं असतं माहिती आहे का, ज्या टायमाला कुठला माणूस जाणार असतो ना त्या टायमाला आहे ना ते कुणावर तरी ती टिपूर, म्हणजे ही एक साहजिक आहे. तुम्हाला सांगते एखादा जर माणूस गेलं ते कुणावर कुणा तर ती टिपूर राहतोच. आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते माझं वडील माझं वडील गेलं होतं ना त्या टायमाला पुरेपूर तुम्हाला सांगते माझ्या आईवर माझ्या भावावर टिपूर राहिलेला होता ह्या गोष्टींचा. आता आई गेली तर तुम्हाला सांगते आता हे भा भावाने तर भांडणं केली तर तुम्हाला माहितीच आहे, पण आता ही जी म्हणतात का नाही म्हणजे आता सगळेच म्हणतात ते, आता कुठेतरी मला पण वाटतं बरं का ह्या गोष्टी. पण आता त्या काय गोष्टी आहे ना मला आईनं सुद्धा सांगितलेल्या आहेत त्या. आणि आई काय म्हणली माहिती आहे का तुम्हाला, तिला पुढचं दिसून आल्यावाने. ती म्हणली की आता तुम्हाला एकमेकाशिवाय कोणच नाही योगा, जाऊ दे म्हणली आता तुझ्याशिवाय. म्हणजे तिचा म्हणजे असा दृष्टिकोन होता की नाही बी म्हणली आता कोण आपल्यात, माझं तर काय मला खरं दिसत नाही म्हणली, बाप तर गेलायच म्हणली, कोण आहे म्हणले तुम्हाला एकमेकाशिवाय, कोणच नाही म्हणली. तर मला म्हणली की म्हणली जाऊ दे त्याला, हो म्हणजे राजा झोपलेलाच होता, मला म्हणली की उठव त्याला. तर म्हणलं मी काय जात नाही म्हणले उठवायला, मी नसते उठवत. तुम्हाला सांगते तर ती उठूनच आला होता बाहेर, मी त्याला बाहेर तिला बाहेर काढली होती. तर भरपूर काय गोष्टी मला बोललेल्या आहेत, भरपूर. शेवटच्या क्षणी. आणि त्यात कसं आहे माहिती आहे का, आणि मी जास्तीत जास्त तिला कधी व्हिडिओमध्ये घेतली पण नाही. कशामुळे घेतली नाही माहिती आहे का, एखादा जर माणूस तुम्हाला सांगते वारंवार जर त्या व्हिडिओमध्ये ते किती फार शेवटच्या क्षणी जरी आलेलं असलं ते माणूस जर दिसलं ना तर तुम्हाला सांगते त्याला सुद्धा लोक बरं वाईट बोलायला मागं बघत नाही. आणि त्याच गोष्टी झाल्या ती तुम्हाला मी कमेंटसुद्धा दाखवणार आहे सगळ्या, कोण कोण काय म्हणलं. फक्त एवढंच की ते म्हणतात का नाही, जर आपल्यावरती वेळ आलेली असेल किंवा परिस्थिती तशी बोलायची जर नसेल ना तर शांत राहून आपलं काम करत राहिलेलं कधी पण चांगलं आहे, बरोबर आहे का नाही. तीच मी माझं काम केलं, मी कुणालाही काय बोलत नव्हती, फक्त माझं शांत राहून. आणि ती म्हणतात का नाही आपल्याला देव सुख देतो. आणि ती किती लय दिवसाची नव्हती हो माझ्या आजारी, किती लय ते लय दोन महिनं, दोन महिने लय झालं. दोन महिन्यातच तुम्हाला सांगते तिनं कुणाला न त्रास द्यायचा, तिनं तिनं तिचं आवारलं. आणि एका दृष्टिकोनातून वाईट बी झालं आणि एका दृष्टिकोनातून चांगलं बी झालं, असा विषय झाला. तर आता जास्त काय मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार नाही बरं का, पण आज तुम्हाला सांगते सकाळची तिला बाहेर काढायचो, बाथरूमला बसवायचो. तिथं ऊन, काल मला म्हणते तिथं ऊन आलंय का बघ, ऊन आलं तर मला सावलीला बस म्हणलं, नाही ऊन आलं, सावलीला बसावली. परत तिथनं आणून इथं बाहेर बसली, लय वेळची बसली होती. मग परत तिथं तिला खा खाट म्हणजे गादी टाकून हिला झोपावली. पण जास्तोपर्यंत ती बोलत होती, जास्तोपर्यंत ती बोलली आहे, फार शेवटच्या क्षणापर्यंत ती बोलली आहे. मग आता तुम्हाला सांगते, असं नाही की आता ऑपरेशनवर पण आपण हे लागू करू शकत नाही. तुम्हाला सांगते ऑपरेशनच्या आधी पण तिच्याबरोबर ह्याच गोष्टी घडल्या. ज्या टायमाला तिचं ऑपरेशन नव्हतं ना त्या टायमाला सुद्धा ती दोन तीन वेळेस अशीच गप पडली होती. आणि परत तुम्हाला सांगते ऑपरेशनच्या नंतर बी तिच्याबरोबर ह्याच गोष्टी झाल्या. पण कालची वेळ ही इतकी खराब येईल हे कधीच वाटलं नव्हतं. फक्त एवढंच की रोज असं म्हणजे ज्या ज्या टायमाला होत होतं ना ही एक वेळेस होत होतं, आणि काल जे झालं ना काल ही लगातार दोन वेळेस झालं. आणि त्या राजाचं बोट पण तुम्हाला सांगते, राजाने जे अशी बोट त्याला दातखिळी बसेल म्हणते असं जी काढायला गेलं ना तर त्यात तुम्हाला सांगते त्याचं बोटसुद्धा तिच्या तोंडात गेलं आणि ते घावलं, त्याचं बोट पण तुटलं. कारण ती ती इतक्या जोरात तिची दातखिळी बसली की ती देवानं बसवलं, ते तुम्हाला सांगते कुणालाच निघली नाही. असा विषय झाला.
हे असं काय अंगाने ते दिसू दिसाय बसायची. आता एवढे आजारी होते ना तर हो का अशी खुर्ची बसवलं ना बघायची, म्हणायची कसलं झालंय म्हणायची. माझे चुलते यायचे बसायला, मी असायची योगा कसलं झालंय म्हणायचे अंगाने. मी असं जर असं होऊ दिलं असतं वय गं, माझा पाय जर बंद पडला नसता तर मी असं होऊ दिलं असतं का म्हणायची. तर मी तिला म्हणायचे की अगं आय नको म्हणायची तू टेन्शन घेऊ, ज्या त्याला कळतं म्हणलं करतेला नीट नाटकं, पण तू आजारी आहे म्हणून म्हणलं की आता सगळ्याचं लक्ष तुझ्यावर आहे, नको लक्ष घेऊ. माझे चुलती पण तिला भरपूर असं समजून सांगायचे. पण शेवटच्या क्षणी मी भावा बहिणी तुम्हाला सांगते तिला सगळं दिसून आल्यासारखं. म्हणजे तिनं रात्रीच्या दीड वाजल्यापासून म्हणजे तुम्हाला सांगते शुक्रवार शनिवारच्या दुसऱ्या शनिवारचा दिवस जसा लागला ना तसं तुम्हाला सांगते तिनं भरपूर काय गोष्टी मला बोलली, भरपूर काय ती मला बोलली, रात्रभर मला ती बोलली, रात्रभर मला बोलली. आणि आव्यासुद्धा जागा होता आणि सर शेवट आव्याला हे व्हायना तर सण म्हणजे आव्याला झोप सण व्हायना तर आव्या तुम्हाला सांगते तिच्या पायावर डोकं ठेवून असं झोपला. आणि मी पहाटे पहाटे तुम्हाला सांगते तिला पुढ्यात घेऊन मी पडली. तर माझी चुलती आली आणि माझ्या चुलतीनं उठवली, म्हणली की अगं तुम्हाला सकाळ झाल्या तरी कळते का ना. तर म्हणलं की अगं मम्मी म्हणलं रात्रभर जागा आहे, म्हणलं आता तिला घेऊन मी झोपली म्हणलं. तर रात्रभर मग शेवटची रात्र मी माझ्या आईबर झोपली होती आणि माझ्या पुढ्यात म्हणजे आईच्या खुशीत झोप, आईच्या शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणी आईच्या खुशीत झोपायचं मला भाग्य भेटलं होतं आणि देवाने ते मला दिलं होतं, कारण की रोज मी खाली झोपत होती. पण त्या शनिवारच्या शुक्रवारच्या दीड वाजल्यापासून शनिवारच्या रात्री तुम्हाला सांगते आई मला खुशीत घेऊन झोपली होती. म्हणजे ज्याचं भाग्य आहे, ज्याच्यावर जीव आहे, ज्याचा जीव आहे ते देव तुम्हाला सांगते त्याला सुख देणार. आणि ते सुख मला देवाने दिलं माझ्या आईच्या खुशीत झोपायचं आणि त्याचं बी मी भाग्य. वाईट वाटतंय भावा बहिणी, लय मला वाईट वाटतंय लय. पण तिचा तरपड बघून आहे ना असं वाटतं जे झालंय ना हे चांगलं झालं, कारण की माझ्यासमोर तिचा एवढा आत्मा तर पडलेला आहे ना, लय तर पडलेला आहे, सांगू शकत नाही मी तुम्हाला. पण तिनं तुम्हाला सांगते काय काय बोलली ना हे मी तुम्हाला सगळं सांगणार, सगळं सांगणार.